मी फडणवीस साहेबांना लहानपणापासून ओळखतो आणि ते चांगले बॅट्समॅन आहे, तर बॅटिंग करतानाच मला ते आवडले असते. ही एक चांगली टुर्नामेंट सरकारनाम्याच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली आहे. एक cricket च्या या खेळामुळे सगळ्या प्लेयर्समध्ये आणि विशेष करून आता nagpurमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि सगळेच पक्षाचे प्रतिनिधी स्वरूपात आमदार असतील किंवा त्या पक्षाचे काही कार्यकर्ता असतील ते ते सगळे इथे खेळतात आहे. सगळ्यांमध्ये एक चांगला समन्वय या माध्यमातून होत आहे आणि एक स्पोर्ट्समॅन स्पिरिटच्या माध्यमातून निश्चितच एक चांगल्या आम्हालाही स्पोर्ट्समॅन स्पिरिट या माध्यमातून शिकायला मिळतोय आणि एक चांगल्या मॅचेस या माध्यमातून होत आहे.
तुम्ही बीजेपीचं प्रतिनिधित्व करताय मैदानावर, समजा तुमच्या बरोबर आज देवेंद्र फडणवीस मैदानामध्ये असते तर तुम्हाला त्यांना बॅटिंग करताना बघायला आवडलं असतं का बॅटिंग बॉलिंग करताना बघायला आवडलं?
नाही, निश्चितच बॅटिंग करताना, कारण मी फडणवीस साहेबांना लहानपणापासून ओळखतो आणि ते चांगले बॅट्समॅन आहे, तर बॅटिंग करतानाच मला ते आवडले असते.
बरं. ते खास करून कोणाविरुद्ध त्यांनी बॅटिंग तडाखेबाज केली असं तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेस काँग्रेस विरुद्ध, कारण तसंही सगळ्याच दृष्टिकोनातून काँग्रेसच आमच्या विरोधात आहे आणि काँग्रेस विरोधातच बॅटिंग जर त्यांनी केली असती तर आम्हाला आवडलं असतं.